नमस्कार, welcome to our Konkan the heaven या चॅनलमध्ये. तर आज आपण फूड vlog बघणार आहोत. मी मागच्या एपिसोडमध्ये आपण काकडीचे थालीपीठ बघितले होते. तर कोकणामध्ये kaju गर हे खूप प्रसिद्ध आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या घरात kaju गर असतात, तर त्याची bhaji केली जाते. आपण हॉटेलमध्ये बघतो काजूची ग्रेव्ही वगैरे, हे सगळ्यांना आवडतात, पण घरी आपण kaju वापरून आपण bhaji कशी करू शकतो हे आज आपण बघणार आहोत. तर रेसिपीला स्टार्ट करण्यापूर्वी आपल्याला काय काय लागतंय हे आपण बघून घेऊया. तर सर्वप्रथम हे kaju आहेत की जे आम्ही सोललेले आहेत आणि पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. त्यानंतर बटाटेचे काप केलेले आहेत असे मोठे मोठे, कढीपत्ता आहे, ही आहे ग्रेव्ही. या ग्रेव्हीमध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण ह्याची पेस्ट मी पूर्ण मिक्सरमध्ये काढून घेतलेली आधीच. आणि त्यानंतर आहे हा मसाल्याचा डबा. त्याच्यामध्ये काही सिक्रेट मसाले, जसं हा आहे सिक्रेट मसाला आहे आमचा, तर हा वापरून आपण bhaji करणार आहोत. आणि बाकीचे जे आहेत पदार्थ ते नेहमीचेच आहेत मसाले, त्यामुळे आपण सुरू करूया. तर तुम्ही बघू शकता इथे एक कढई मी ठेवलेली आहे आणि गरम पाणी केले. गरम पाणी यासाठी केलं आहे की भाजीला लवकर कड यावा आणि bhaji ही लवकरात लवकर तयार व्हावी म्हणून. तर कढई तापवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि मोहरी, दोन्ही एकत्र टाकायची, तडतडू द्यायची आहे जिरं आणि मोहरी, असा आवाज आला पाहिजे म्हणजे छान असं होतं. तर जिरं मोहरी तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया कढीपत्ता, हा घरातलाच आहे तो टाकूया. कढीपत्त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते. आता आपल्याला ग्रेव्ही टाकायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही ग्रेव्ही कांदा, लसूण, आलं आणि टोमॅटो आहेत. टोमॅटो पण घरातलेच आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे मसाले. त्याच्या आधी आपण वाटप टाकणार आहोत. तर हे वाटप तुम्हाला मी जेव्हा मी आमटी केली होती, कासारी आमटी, तेव्हा याबद्दल सांगितलं होतं. घरात आम्ही हे वाटप करतो. आणि याच्यामध्ये या वाटपामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं असतं. विदाऊट खोबरं पण करतात वाटप. तर हे सगळं असं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला या मिश्रणामध्ये मसाल्यातील आपल्याला आधी पहिल्यांदा हळद टाकायची आहे, थोडीशीच हळद टाकूया. त्यानंतर किंचित असं हिंग टाकायचं आहे, टाकायची आहे. आता हळद आणि हिंग टाकलेले आपण, हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे तिखट. तर आपल्या अंदाजाने आपण टाकायचं आहे तिखट.
तर मी आपल्या अंदाजाने आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही टाकलेलं आहे. त्यानंतर आपण टाकतो आहे मॅजिक मसाला, सिक्रेट आहे हा मॅगीचा. चवीनुसार टाकायचा आहे, आपल्याला जसं हवं तसं. त्यानंतर हे सगळं जे मिश्रण आपण टाकलेलं आहे हे सगळं एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे. छान असा वास सुटलेला आहे. तर आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत <clears throat> गूळ टाकणार आहोत आपण याच्यात. तो मिक्स झाला पाहिजे, त्याची टेस्ट पण वेगळी येते. आता गूळ टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठसुद्धा आपल्या अंदाजाने टाकायचं आहे, जसं आपल्याला लागतं तसं. तर मीठ टाकून झालेलं आहे, मिक्स करायचं आहे छान असं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटे टाकायचे जे सोललेले आहेत आणि नंतर मोठे मोठे तुकडे केलेत त्याचे, ते एकत्र झाले पाहिजे या ग्रेव्हीमध्ये. त्याला सुद्धा त्याचा वास आला पाहिजे ग्रेव्हीला. मस्तपैकी असे बटाटे एकत्र केलेले आहेत, त्यामुळे भाजी पण थोडी वाढते. जर तुमच्याकडे काजूगर कमी असतील तर तुम्ही बटाटे टाकून भाजी वाढवू शकता. आता आपल्याला टाकायचे काजूगर, हे धुतलेले आहेत, स्वच्छ पाण्यात दोनदा तीनदा असे धुवून घेतलेले आहेत. घरातले आहेत आमच्या kaju, त्यामुळे थोडेसे वेगळे दिसतील, हॉटेलसारखे तुम्हाला दिसणार नाहीत, कारण हे शेवटी नॅचरल आहेत. त्याचे पण भरपूर व्याप असतात, kaju काढणं म्हणजे सोपं नाही आहे. आता हे आपल्याला करायचं आहे मिक्स. kaju आणि जे काही ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे हे सगळं आपल्याला आता मिक्स करायचं छानपैकी असं. आता हे उकळलेलं पाणी आपण टाकूया याच्यात. याच्याने हा फायदा होतो की भाजी लवकर शिजते आणि कड लवकर येतो भाजीला. त्यामुळे वेळ नसेल तर तुम्ही आधी गरम पाणी करून ठेवायचं आहे. आणि आता हे सगळं एकत्र झालेलं आहे, त्यामुळे आपण आता त्याला झाकून ठेवूया, मंद आचेवर ठेवायचं आहे.
तर भाजी अशी खूप छान शिजलेली आहे आणि घट्ट झाली आहे. याच्यानंतर म्हणजे मी केल्यानंतर थोडंसं तिळकूट टाकलं होतं. आता तुम्हाला वाटेल तिळकूट म्हणजे काय, तर कोकणामध्ये तीळ, काळे जे तीळ असतात ते भाजून घेतले जातात आणि शेंगदाणे पण भाजतात आणि आधी तिळाचं कूट करतात आणि जे शेंगदाणे आहेत त्यांचं पण ते पण बारीक करतात आणि दोन्ही मिक्स करून ही भाजी टाकली जाते. तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं असं मध्ये मध्ये काळ्यासारखं थोडं काळ्या दिसत आहेत भाग, तर ते आहेत तिळकुटाचे. तर याच्याने तिळकुटाने भाजी खूप छान होते. मस्त असं वास येतोय, वा असं वाटतंय आत्ताच भाकरी करावी आणि खावं असं वाटतंय. मस्त छान. आता भाजीला चांगला कड आलेला आहे, त्यामुळे मी आता कोथिंबीर टाकते. बारीक चिरून ठेवलेली आहे ती कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. तर आपली तयार आहे काजूची भाजी आणि त्याचसोबत मी घेतलं आहे कैरीचं लोणचं, 2 दिवसापूर्वीच केलं आहे. आणि त्यानंतर कांद्याचे काप घेतलेत गोल आणि ही आहे तांदळाची भाकरी. छानपैकी तांदळाच्या भाकरीसोबत काजूची भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता तर जेवणाची वेळ झाली, त्यामुळे आम्ही तर नक्कीच ट्राय करणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर धन्यवाद आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल. असंच सपोर्ट करत जा आणि आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणत जाऊ. तर परत एकदा मी सांगते, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.